और वो लाली को भेज इधर. हाय हाय, क्या लग रही बे तू पूरी कयामत. <laughs> इसीलिए तो साला इंस्पेक्टर वीर तुझ पे मर मिटता है नहीं.
देख, फालतू टाइमपास बंद कर, काम का क्या है वो बोल.
वो इंस्पेक्टर तुझसे शादी करना चाहता है.
लग्न माझ्याशी? त्याला जाऊन सांग एका वेश्येशी कोणी लग्न करत नाही म्हणून. आणि तसंही तसंही हा समाज मला मान्यता देणार नाही.
अरे उसको समाज की नहीं पड़ी है ना यार.
तरी त्याला जाऊन सांग की माझा नकार आहे म्हणून. आणि तसंही एका वेश्याला येणाऱ्या ग्राहकाची वाट असते, येणाऱ्या नवऱ्याची नाही. Is it?
तो सही में उससे शादी नहीं करी?
तो क्या झूठ बोल रही हूँ क्या मैं? हाँ, तो जा ना, उसको बता ना.
साला यही तो चाहते हैं हम. अगर हमारी रंडी खाने की एक एक लड़कियां शादी करने लगी तो हम तो.
क्या सोच रहे?
नहीं नहीं, वो इंस्पेक्टर वीर को तू शादी के लिए राजी नहीं है, ये कैसे बताऊं ये सोच रहा था.
मैंने कैसे बोला?
तूने तो आसानी से बोल दिया.
तो वैसा जाके बोलना बस उसको. काय को काय को दिमाग खा रहा है, निकल ना जल्दी.
बोल रहा हूँ. हेलो, हाँ हाँ भाली बोल रहा हूँ. क्या अभी इस वक्त? अरे नहीं यार, देखो अभी मेरे धंधे का टाइम है यार, मैं अभी नहीं आ सकता. अरे बोल दिया ना. क्या तुम लोग इधर आए? अच्छा अच्छा ठीक है ठीक है, बस मैं एक मिनट में पहुंच रहा हूँ. अरे बोल दिया ना पहुंच रहा हूं करके, समझ में नहीं आ रहा तुमको? ठीक है.
किसका फोन था?
तुझे क्या है, किसका फोन था, कहाँ जा रहा है, क्या हो रहा है? तू साला अपने धंधे से काम रखना. बीच में चिपीड़ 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 करने की बहुत आदत पड़ी है तुझे. चल अपना धंधा देख, चल.
अपने काम से काम रख, ठीक है? तू अपना काम कर, मैं अपना काम कर.
शीतल,
दादा, तू तू इथे कसं काय आलायस?
गोल्या आणि माधवकडून मला कळलं की तू इथे आहेस. माझा तर त्यांच्यावर विश्वासच नव्हता, पण खरंच आज पुन्हा एका दुष्ट माणसाच्या काळ्या कर्तृत्वाने माझ्या बहिणीला इथं नरक यातना भोगाव्या लागल्या. पण आता नाही शीतल, आता तुला एक क्षण देखील मी इथं राहू देणार नाही. चल, चल माझ्यासोबत.
नाही दादा, आता आता तो माझा अधिकार नाही.
म्हणजे तू घरी येणार नाहीस?
कुठलं घर?
आपलं घर शीतल.
कुठलं आपलं घर दादा?
अरे आपलं घर.
माझं काय आहे? काय आहे माझं या जगात? माझं या जगात कोणीच नाही दादा. आणि तसंही मी तर तुम्हा सगळ्यांसाठी खूप आधीच मेली होती ना.
नाही शीतल, मला कल्पना आहे तू भोगलेल्या मरण यातनांची, पण असं कोणी सहजासहजी विसरते का आपल्या माणसाला? शीतल, बाबा आजही डोळ्यात प्राण आणून तुझी वाट बघते. चल चल एकदा भेट त्यांना.
नाही दादा, आता नाही बघणार ते माझी वाट. कारण कारण इथे इथे याच जागेवर मी माझ्या बापाला माझी साधी ओळखही न देता याच्यात हात म्हणून लावलं नाही. आणि त्याच दिवशी मी त्यांच्यासाठी कायमचीच मेली.
म्हणजे इतक्या निष्ठुरपणे वागलीस तू स्वतः त्या जन्मदात्या वडिलांशी.
मग याशिवाय माझ्याकडे पर्याय तरी कुठला उरला होता? मला कुठला पर्याय उरला होता? ज्या बाबाच्या शरीराच्या रक्तातला एकही अंश माझ्या रक्तात उरला नसताना मी त्यांना बाबा म्हणून तरी कशी हाक मारू?
शीतल, मला कल्पना आहे ग, मला मान्य आहे की तुझं शरीर विंटाळलंय, पण तुझ्या या विंटाळलेल्या शरीरा स्वरूपात तू तुझा आत्मा तर विकून खाल्लेला नाहीयेस ना? तुला काय माहित, तू जेवढ्या मरण यातना इथं भोगल्यास ना, कदाचित त्याही पेक्षा जास्त मरण यातना बाबांनी भोगले, कारण तू तर त्यांची सगळ्यात जास्त लाडकी होतीस ना. लहानपणापासून मी जेव्हा जेव्हा बाबांकडे जायचो तेव्हा बाबा माझ्याकडे तिरस्काराच्याच नजरेनं बघायचे, कारण मी त्यांचं कधी ऐकलं नाही. मी स्वयं मर्जीनं वागत होतो, पण नेहमी नेहमी तुझंच लाड, तुझंच कौतुक करायचेत ना ते.
हो करायची ना, माझंच लाड आणि माझंच कौतुक करायचे. आणि आणि एवढ्यावरही त्यांचं होत नव्हतं ना दादा, तर तर गावातल्या चौकात चौकात जाऊन सांगायचे की माझी शीतल ही माझी मुलगी नसून तर माझा मुलगा आहे म्हणून. आणि आणि मलाही त्यांच्या विश्वासाला तडा नव्हतं जाऊ द्यायचं दादा. मला मला शिकायचं होतं, माझे स्वप्न पूर्ण करायचे होते. या समाजात मला माझं नाव आणि माझ्या बापाचं नाव असं असं उंचावर घेऊन जायचं होतं रे. पण परिस्थितीने मला या कचऱ्यात आणून फेकलं तर त्याला मी तरी काय करू? सांग ना, काय करू? कसं सांगितलं असतं माझ्या बापाला की त्याचा कोहिनूर हिरा काढून कुठं पडलाय म्हणून.
बस बस, आणखी एक शब्द सुद्धा तुझं ऐकायचं नाहीये मला. तू तर केवळ स्वतःच्याच आयुष्याचं गणित जोडत बसली आहेस ना. तू स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या भावाला विसरण्याचं धाडस केलंस. पण शीतल, हे धाडस करून तुझ्यावर अत्याचार करणाऱ्या त्या नीच माणसाचं नाव मला जर त्याच वेळी सांगितलं असतंस ना, तर आज आज या ठिकाणी आयुष्य काढायची वेळ तुझ्यावर तुझ्या या भावाने कधी येऊच दिली नसती.
दादा, म्हणतात ना की दैवाच्या दैवतीपुढे कोणाचंच चालत नाही. ज्यावेळेस मला कळलं की माझ्यावर बलात्कार करणाऱ्याचं नाव काय आहे, त्यावेळेस माझा आयुष्य साता समुद्रापलीकडे निघून गेला होता.
काय म्हणालीस तू? म्हणजे आज इतक्या दिवसांना का होईना पण त्या माणसाचं नाव तुला माहित झालं? शीतल, मला सांग, मला सांग कोण होता तो? मला एकदा नाव सांग त्याचं.
दादा नाही,
त्या भडव्याचा मुर्दा पाडून मला माझे कर्तव्य पूर्ण करायचं आहे.
नाही दादा,
नाही शीतल, मला नाव सांग त्याचं. माझी शपथ आहे तुला.
तुला ऐकायचंय ना तर मग ऐक. माझ्यावर बलात्कार करणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर आमदार सुभानराव आहे.
बस शीतल बस. मला तर आधी त्या भडव्यावर शंका होतीच, पण वाट होती तुझ्या ओठांवर त्याचं नाव येण्याची. बस, आता त्या साल्याचा मुर्दा पाडून माझं कर्तव्य पार पाडायचं आहे मला. मी घेतलेली शपथ पूर्ण करायची आहे. शीतल, चल.